त्याशिवाय जागावाटप जाहीर करणार नाही, जयंत पाटील. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. अशा जागावाटपाचा मुद्दा चर्चेत आहे. कोणता पक्ष कुठून निवडणूक लढणार याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. महाविकास आघाडीच्या बैठकांवर बैठका होत आहेत. महाविकास आघाडीतील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांचं जागावाटप कधी होणार यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य केलं आहे. महाविकास आघाडीचं जागावाटप कधी होणार, लोकसभेसाठी उमेदवारांची यादी कधी जाहीर होणार यावर जयंत पाटील यांनी भाष्य केलं आहे. महाविकास आघाडीचं जागावाटप कधी जाहीर होणार असा प्रश्न जयंत पाटील यांनी पत्रकारांनी पुण्यात विचारला. यावर जयंत पाटील यांनी उत्तर दिलं. वंचितला सोबत घेण्यावरही ते बोलले आहेत. आमची यादी तयार आहे, काही अडचण नाही, चर्चा चांगली झाली आहे, प्रस्ताव घेतला, त्यांनी त्यांच्या कार्यकारिणीसमोर मांडलेला आहे. जागा वाटपाबाबत वंचितशी पूर्ण झाल्याशिवाय, बोलणं झाल्याशिवाय जागावाटप जाहीर करणार नाही. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा सुरू आहे, ते आमच्यासोबत येतील असा विश्वास आहे, असं जयंत पाटील म्हणाले आहेत.
तिन्ही पक्षांचं एकत्रित शिक्कामोर्तब व्हावं. वंचित बहुजन आघाडीशी आमचं बोलणं चालू आहे, ते आमच्याबरोबर यावेत असा आमचा तिन्ही पक्षांचा एकत्रितपणाने प्रयत्न आहे आणि त्यामुळं ते बरोबर यावेत हा प्रयत्न आहे. त्यानंतर आम्ही सर्व मिळून यादी जाहीर करू.
Bureau report, SBN Marathi, Pune.